असतो, पुस्तकामधूनच माणसं घडत असतात आणि आपण सर्वजण सुद्धा पुस्तक पुस्तकामधूनच घडलो आहोत. आणि मित्रांनो, आपल्याला जर पुस्तकामधून घडायचं असेल आणि आमच्या शाळेतील एका विद्यार्थी विद्यार्थिनीला पुस्तकाने खूप मदत केली आणि ती पुस्तकामधूनच इतकं इतकं काही बोलू शकते, तर आप आपल्याला पुस्तकाविषयी तिने वाचलेल्या पुस्तकामधून ती काय शिकली व तिला पुस्तकाने काय दिलं याविषयी बोलण्यासाठी मी सादर आमंत्रित करते ईश्वरी राठोड.
संस्कृती माय मराठी हवी जपाया, मातीचा अभिमान पाहिजे वाच पुस्तके, जगण्याचे जर भान पाहिजे वाच पुस्तके, जगती जर सन्मान पाहिजे वाच पुस्तके, वाच पुस्तके, वाच पुस्तके. नमस्कार, माझे नाव ईश्वरी अमोल राठोड. मी वर्ग सहावी शिकते. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेची विद्यार्थिनी. आज मी तुमच्याशी पुस्तक या विषयावर बोलणार आहे, कारण पुस्तकाने फार मोठ्या माणसांना घडवलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, डॉक्टर आ साळुंखे, डॉक्टर नरेंद्र जाधव या सर्वांना पुस्तकाने त्यांचं जीवन घडवण्यासाठी मदत केली आहे. म्हणून मी तुमच्याशी पुस्तकावर बोलणार आहे. खरंच किती छान असतात ना पुस्तके, आणि त्यांना जन्म देणारे लेखक ते तर त्याच्यापेक्षाही छान, कारण ते आपल्याला एका गोष्टी एका गोष्टीतून अनेक गोष्टी शिकून देतात, अनेक गोष्टींचा अर्थ सांगतात. आणि कवी ते तर त्याच्यापेक्षाही भन्नाट, कारण ते आपल्याला एक एक कवितेतून सर्व जग फिरून आणतात आणि त्यांच्या कविता अगदी गुंफत असतात. फार मज्जा येते त्यांच्या कविता म्हणताना आणि त्याच्या कविता सुरेल आवाजात म्हणले की मन अगदी प्रसन्न होतं. खूपच छान असतात. म्हणतात ना, जमिनीवर वाचलेल्या पुस्तकांमध्ये आकाशाकडे नेण्याची क्षमता असते. पुस्तके हे आपल्याला आपले जीवन बदलवण्यासाठी मदत करतात. आपण पुस्तक वाचले आपण वाचलेल्या पुस्तकाबद्दल कोणाशी जर गप्पा करत असू, कोणाविषयी जर आपण सांगत असू, तेव्हा त्या पुस्तकाचं खरं वाचन होतं. म्हणून मी तुमच्याशी मी वाचलेल्या पुस्तकाबद्दल सांगणार आहे. मी आतापर्यंत भरपूर सारी पुस्तके वाचली आहे. घडणाऱ्या मुलांसाठी तत्वज्ञान, नदीस्थ, the alchemist, काही जमणार नाही तुला, अशी वेगवेगळी पुस्तके मी वाचली आहे. आणि या सर्व पुस्तकांमधून मला सर्वात जास्त आवडलेलं पुस्तक आहे राधेय. यामधला असा एक प्रसंग तो आम्हाला दुःखदायी करून जाणारा होता. जेव्हा राधा कर्णाला येऊन म्हणते की बाळा, तू मला ज्या नदीत सापडलास ना त्याच नदीत मी मृत्यू पावायला चालले आहे. तेव्हा काय असेल कर्णाची परिस्थिती, तो प्रसंग आम्हाला फार दुःखदायी वाटला. आणि या पुस्तकामध्ये असे वेगवेगळे प्रसंग आहेत की ते आम्हाला फार भावूक झाले. ह्या पुस्तकाच्या अर्ध्या भागात कर्ण आम्हाला फारच आवडला आणि त्यानंतर काही पानामध्ये कर्ण आम्हाला वाईट वाटू लागला. त्यानंतर जो त्या पुस्तकाचा भाग आहे ना, त्यामध्ये कर्णाने आम्हा सर्वांची मनं जिंकली. इतकं छान तो पुस्तक होता. आपल्याला जर नायक कसा आहे हे पाहायचं असेल ना, तर कर्ण नक्कीच वाचावा. इतकं छान तो पुस्तक आहे आणि तो सर्वांनीच वाचला पाहिजे. त्यानंतर नदीष्टा हा पुस्तक पण तेवढा छान. याच्या नावामध्ये दिला आहे की नदी श्रेष्ठ असते. या पुस्तकाच्या पहिल्याच पानावर इतकं छान असं वाक्य लिहिलं आहे की चलो कायनात बांट लेते हैं, तुम मेरे बाकी सब तुम्हारा. ह्या वाक्याचा अर्थ जेव्हा आम्ही लावत होतो ना, तेव्हा फारच फारच भावूक झालो, इतकं छान तो वाक्य होता. याचे लेखक आहे मनोज बोरगावकर सर. या पुस्तकाला पाच लाखाचा पारितोषिक भेटला होता, म्हणून आम्ही हा पुस्तक वाचला. आणि काय या पुस्तकाने आम्हा सर्वांची मनं जिंकली आणि अगदी आमच्या हृदयात एक जागा मिळवली. या पुस्तकात पुस्तकामधलं मला एक वाक्य फारच आवडलं की आईशी काढलेली नाळ नदीशी जुडल्यागत वाटते. आपण गेलं पाहिजे आपल्या दुसऱ्या आईकडे, राहिले पाहिजे तिच्या संगे, कारण आपण आपले सारे पाप त्या नदीमध्ये धुवून टाकतो, तिला काळी कुट्ट करून टाकतो. म्हणून आपण गेलं पाहिजे त्या आईपाशी सुद्धा. त्यानंतर आमचा बाप आणि आम्ही हा पुस्तक पण तेवढा छान. या पुस्तकाच्या पहिल्या पहिल्या पानावरच निळू फुलेंनी असं सुंदर असं वाक्य लिहिलं आहे की साने गुरुजींनी आई दिली आपल्या भारत देशाला, साने गुरुजींनी आई दिली आपल्या भारत देशाला आणि डॉक्टर नरेंद्र जाधवांनी वडील दिले आपल्या भारत देशाला, वडील दिले आपल्या भारत देशाला. खरंच श्यामची आई हा पुस्तक फारच सुंदर आहे आणि त्यामध्ये प्रत्येक आईला कशी शिस्त असली पाहिजे, कसे संस्कार असले पाहिजे हे त्या पुस्तकामध्ये दिले आहे. आणि आईने जर पुस्तक वाचले वाचायला तेव्हा त्याचा मुलगा जर काही जर वाईट वागत असेल, काही जर वाईट करत असेल तर तेव्हा ती त्याला दंड देऊ शकेल, त्याला शिक्षा करू शकेल, त्या पुस्तकाचं सार्थक होईल. त्यानंतर आमचा बाप आणि आम्ही या पुस्तकाच्या अर्ध्या भागात अर्ध्या भागात त्यांच्या वडिलांचं जीवनचरित्र आणि त्याच्या अर्ध्या भागात त्यांचं जीवनचरित्र. आधीच्या काळात काही साधन नव्हतं, प्रदूषण नव्हते, तेव्हा त्यांच्या वडिलांचं जीवन किती आनंददायी गेलं हे त्या अर्ध्या भागात दिलं आहे आणि त्यांचं जीवन राजकारणीमुळे कसं गेलं हे त्या अर्ध्या भागामध्ये दिलं आहे. आणि हा पुस्तक वाचल्यानंतर सर्वांनाच असा प्रश्न पडतो की माझे वडील का नाही यांच्या वडिलांसारखे, तर त्याचं उत्तर असं आहे की आधी आपल्याला डॉक्टर नरेंद्र जाधव व्हावे लागेल, त्यानंतर आपले वडील आपोआप त्यांच्या वडिलांसारखे होतील. म्हणून तोही पुस्तक आपण वाचला पाहिजे. प्रत्येक आईने आमचा बाप आणि आम्ही हा पुस्तक वाचला पाहिजे आणि प्रत्येक वडिलांनी श्यामची आई हा पुस्तक वाचलं पाहिजे, कारण या दोघांनाही दोघांचे महत्त्व कळेल की त्यांचं या जीवनामध्ये किती फार मोठं महत्त्व आहे. तेव्हा हे दोन्ही पुस्तक तेवढेच छान आहे. आता एका महिन्याखालीच आमचं वाचून संपलेलं पुस्तक आहे काही जमणार नाही तुला. या पुस्तकामधला राहुल अतिशय खोडकर मुलगा आणि संत तोच छानसारखा, आकड्याची भीती, पण अगदी लहान वयात मास्तर झाला गणिताचा आणि पूर्ण बंगालमधून पहिला आला. म्हणजे त्यामध्ये कशी जिद्द होती आणि तो कोणताही प्रयत्न साकार करून ठेवायचा हे त्या पुस्तकामध्ये दिलं आहे. आणि त्या पुस्तकामध्ये शिक्षकांविषयी फारशी माहिती दिली आहे. मुले आपल्या आईचं बोट धरून शाळेत येतात आणि त्यांचं बोट शिक्षक धरतात, म्हणून शिक्षकांनी त्या मुलांची जिम्मेदारी घेतली पाहिजे. जर शिक्षकांनी त्या मुलांच्या आईसारखं वागेल ना तेव्हा हा मुलगा कोणत्याही अशक्य गोष्ट शक्य करून दाखवीन. इतकं छान तो पुस्तक आहे. त्यानंतर the alchemist या पुस्तकाचे लेखक आहे पायलो कोएल्हो. याचा आम्ही मराठीतला अनु अनुवाद वाचला. याचे बहात्तर भाषांमध्ये अनुवाद झालेले आहेत आणि या पुस्तकाने आम्हा सर्वांची मने जिंकली. या पुस्तकामध्ये एक वाक्य परत परत येत होतं की अगर आप किसी चीज को पूरी शिद्दत से चाहते हो तो पूरी कायनात आपके कदम छू लेती.
पाऊलो कोयलो Alchemist, the Alchemist.
हे वाक्य त्यामध्ये परत परत होतं.
Paulo Coelho ना?
आणि या वाक्याचा अर्थ जेव्हा आम्ही लावत होतो ना तेव्हा आम्हाला हा पुस्तक फारच आवडला.
पावलो कोयलो. त्याची पावलो कोयलो कुठे गेले?
आणि या ही जरी गोष्ट एका मेंढपाळाची असो तरी ती गोष्ट आपल्या जीवनाला लागू होते, म्हणून आम्ही हा हा पुस्तक वाचला आणि या पुस्तकाने आम्हा सर्वांची मनं जिंकली.
पावलो कोयलोचा नवरा अनुवाद नितीन कोटापल्ले मराठी.
आणि फारच सुंदर हा पुस्तक आहे.
असेच नाही तर आम्ही वेगवेगळे पुस्तके वाचली आहे आणि त्या पुस्तकाने मला फार मोठं समृद्ध केलं आहे. आधीच्या काळात पुस्तके नव्हते म्हणून माणसाचा अंधश्रद्धेवर विश्वास असला, ते अंधश्रद्धा मानू लागले, जसे की भूत आहे, असे वेगवेगळे अंधश्रद्धे. पण पुस्तक निघाले आणि त्या पुस्तकाने त्या माणसांना ठरवून दिलं की भूत नाही या जगामध्ये. अशा या वाक्यावर शिक्का बसला की भूत नाही या जगामध्ये. फार सुंदर असतात पुस्तके आणि ह्या पुस्तकांचं महत्त्व पुस्तक वाचल्यानंतरच कळतं, म्हणून आपण पुस्तके वाचली पाहिजेत. या पुस्तकामध्ये इतकं बळ असतं की त्या ते आपल्याला कोणतीही अशक्य गोष्ट शक्य करून दाखवतात. जसे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चौदा फेब्रुवारी चौदा एप्रिल या या तारखेला जयंती होती, तेव्हा आपण त्यांची जयं जयंती साजरी केली. आजच्या काळाचे मुलं रोबोट झाले आहेत आणि त्यांच्या आईवडिलांना वाटते की मुलांना फक्त मार्क हवे आहेत. आधी आपल्याला माणूस व्हावं लागेल, त्यानंतर आपोआप आपण सर्व काही गोष्टी शक्य करू शकतो. माणूस आपण माणूस बनणं किती शक्यच गोष्टी आहे हे ते आपल्याला पुस्तक शिकवून देतात आणि आपण माणूस आधी झालं पाहिजे. आजचे आजची मुलं रोबोटसारखे काम करत आहेत, त्यांना फक्त मार्क्स हवे आहेत, पण तसं न करता अगदी आपण माणूस झालं पाहिजे आणि त्या माणसाच्या पावलावर ज जगलं पाहिजे. पुस्तके आपल्याला आपल्या भावना, आपले विचार हे सर्व आपल्याला जाणून देतात, म्हणून आपण ते वाचले पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ह्यांना पुस्तकाची गोडी होती. त्यांचे शिक्षक त्यांना वर्गाच्या बाहेर बसवत, त्यांच्याकडे कोणी मित्र नव्हते म्हणून त्यांनी पुस्तकांना आपला मित्र बनवलं आणि त्या पुस्तकाने त्यांना मजबूर केलं आपल्या भारताचं संविधान लिहायला. आज आपण देशभरामध्ये पाहिलं तर आपल्या भारताचं संविधान सर्वात उच्च कोटीचा आणि सर्वात मोठा संविधान आपल्या भारताचा आहे, म्हणून आपण पुस्तके वाचली पाहिजेत. इतक्या महान मानव माणसाला पुस्तकाने घडवलं तर आपण सुद्धा पुस्तके वाचली पाहिजेत. त्या पुस्तकाचं बळ काय असतं हे आपल्याला पुस्तकामधूनच कळतं. त्यानंतर वाट तुडवताना हा पुस्तक पण फारच सुंदर, हा आमचा कालच वाचून संपलेला पुस्तक आहे. यामध्ये जे काही संकट त्या मुलाला भोगले ते ते संकट आपल्या जीवनामध्ये पण येऊ शकतात, म्हणून आपण त्या संकटांना कसं सामोरं जावं हे त्या पुस्तकामध्ये दिलं आहे. असे वेगवेगळ्या पुस्तके फार सुंदर आणि आपल्याला विचार करण्यापूर्वक बनवतात, म्हणून आपण ते पुस्तके वाचली पाहिजेत. मी लास्टला एवढेच म्हणेल की माँ के बिना घर नहीं होता, माँ के बिना परिवार नहीं होता, पापा के बिना संसार नहीं होते, पापा के बिना संस्कार नहीं होते, गुरु के बिना विद्या नहीं होती, गुरु के बिना विद्या नहीं होती और किताबों के बिना ये जिंदगी नहीं होती, ये जिंदगी नहीं होती. धन्यवाद.
पुस्तकं किती वाच.